गावाकडं कसं असतं, जे आई वडील बोलतील तेच मुलींना ऐकावं लागतं. खेडेगाव असल्यामुळं मुलींना जास्त बाहेर सोडत नव्हते. घरचे म्हटले की मुलीच्या जातीने बाहेर जायचं नाही, म्हणून सातवीच्याच थांबवलं आणि त्याच वर्षी माझं लग्न ठरवलं. त्यावेळेस मला एवढं हे आलं की बाबा मुलीकडे बघू का मी माझं शिक्षण करू.
मला एक जणांनी सांगितलेलं की तुझ्या नशिबामध्ये शिक्षण नाहीये, तर मी तेच मानून चालले होते की आपल्या नशिबात शिक्षण नाहीये, आपलं झालंय 12वीपर्यंत तर एवढंच असेल आपलं शिक्षण. आता जेव्हा मी मम्मीची जिद्द बघून शिक्षण घेतलं त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा आपण अंधश्रद्धेकडून वळालो होतो, ते आपण परत इथे आलो.
12वीच्या परीक्षा घेताना माझ्याकडं अक्षरशः फी भरायला पण पैसे नव्हते. मी माझ्या गळ्यातलं माझ्या भावाने करून दिलं होतं घंटन, ते गहाण ठेवलं आणि मी माझं फी भरलं त्यावेळेस. नमस्ते, मी शकुंतला अशोक घोरपडे. माझं मूळचं जन्म कर्नाटकचा आहे. तर मी कन्नडमध्ये शिक्षण घेतली सातवीपर्यंत आणि त्याच्यानंतर माझं लवकर लग्न झाल्यामुळे माझं अर्धवटच शिक्षण राहिलं. आणि मला पहिल्यापासून खूप इच्छा होती की मला खूप शिकायचं आहे, पण संधी मिळालं नाही. आम्ही 7 भावंडं होतो घरामध्ये आणि मग 4 भाऊ शिकले होते, पण बहिणींना खेडेगाव असल्यामुळं मुलींना जास्त बाहेर सोडत नव्हते, म्हणून आम्हाला सातवीपर्यंत सोडलं. सातवी गावातच असल्यामुळं जाऊन देत होते आणि सातवीनंतर दुसऱ्या गावात जाऊन शिक्षण घ्यायला लागत होतं. म्हणून घरचे म्हटले की मुलीच्या जातीने बाहेर जायचं नाही, म्हणून सातवीच्याच थांबवलं आणि त्याच वर्षी माझं लग्न ठरवलं. त्याच्यानंतर मी खूप रडले होते की बाबा नाही, मला आत्ताच लग्न नका करून देऊ, मला अजून शिकायचं आहे. पण त्यावेळेस घरचे परिस्थिती पण बिकट असल्यामुळं त्यांनी नाही म्हटले की नाही शिकायचं तू, आता तुझं लग्नाचंच वय आहे, तुला लग्न करूनच जायचं आहे. जे स्थळ मला पहिल्यांदा आलं ते पुण्याचं होतं आणि मग घरच्यांना वाटलं की आत्ता खेडेगावातून डायरेक्ट पुण्यात जाणार माझी मुलगी, म्हणून ते सगळे खुश होते. पण मी दुःखात होते की मला आत्ता नाही लग्न करायचं आहे, मला शिकायचं आहे. मी खूप रिक्वेस्ट करत होती आईवडिलांना आणि भावांना, पण तेव्हा माझं कोणी ऐकूनच नाही घेतलं. गावाकडं कसं असतं, जे आई वडील बोलतील तेच मुलींना ऐकावं लागतं. त्याच्यानंतर माझं लग्न झालं 1991 साली. मग त्याच्यानंतर मी पुण्यात आले. पुण्यात आल्यावरती माझ्यासाठी सगळंच नवीन होतं, माणसंही नवीन, जागाही नवीन. मग तेव्हा मी विचार करायचे की बाबा इथं लोकं शिकलेले आहेत, मला पण शिकायचं आहे, पण मी विचारणार तरी कुणाला ना, मी की असं कुठं मराठी शाळा आहे का, कन्नड शाळा आहे का. मी त्यावेळेस कन्नडच शिकलेले होते म्हटल्यावर मला कन्नड शाळा पाहिजे होती, पण तेव्हा इथं पुण्यात काय कन्नड शाळा नव्हती. मग मराठीत घ्यावं का असं विचार करत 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 मग मी अंगणवाडीमध्ये लागले. ते अंगणवाडीत लागताना पण मला विचारलं की तू मराठी कसं वाचणार.
तू कसं काय मग ह्याच्यात क्षेत्रात येणार? मग मी विचार केला की बाबा आता ॲडमिशन घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून मी मैत्रिणी असं एक दोन झाल्या, मग त्यांना बोलत बोलत म्हटले की बाबा मला पुढं शिकायचं आहे, तुम्ही मला सांगा. मग घरचे पण त्यावेळेस माझे मिस्टर रिक्षा चालवायचे, त्यांना विचारलं की बाबा बघा कोणी कुठं असेल मराठी शाळा, तर मला ॲडमिशन घ्यायचं आहे, मला शिकायचं आहे. मग ते म्हटले की बघतो मी पण आणि तू पण बघ. मग एक मैत्रीण भेटली, ती म्हटली की आहे तुला शिकायचंच आहे ना, मग तू दाखला काढून आण कर्नाटकमधून, इथं महाराष्ट्रामध्ये तुला ॲडमिशन घेऊन देतो. त्या मॅडम होत्या एक पेटकर मॅडम म्हणून, त्यांनी मला सपोर्ट केली खूप. मग त्यांनी ॲडमिशन घ्यायला गेलो, पण तिथं कर्नाटकच्या हे काय म्हणतात त्याला युनिव्हर्सिटी आणि इथं महाराष्ट्रामध्ये होतच नव्हतं. मग तेव्हा पण इतकं मी रडले अक्षरशः नाही का, की माझं कसं होणार, मी काय करू. मी असं म्हणायचे नाही का आपण ह्याच्यातच किती दिवस राहणार, आपल्याला पुढं जायचं आहे. आणि तेव्हा करता करता मला दिवस गेले. तेव्हा पोटात बाळ असल्यामुळं मला खूप असं त्रास होत होतं, तरी पण मी तसंच रडत खडत जायचे, बघायचे. मग त्याच्यानंतर मुलीचा जन्म झाला, मुलीला थोडंसं ताप आल्यासारखं झालं. मग तिला अक्षरशः फिट वगैरे यायचं. मग तिला मी खूप नाही का त्यावेळेस मला एवढं हे आलं की बाबा मुलीकडे बघू का मी माझं शिक्षण करू. त्याच्यातनं मग मी तिला पण सांभाळत सांभाळत पण त्याच्यात पण 2 वर्ष निघून गेले. त्याच्यानंतर मग आता काय करावं काय करावं असं विचार करत करत गेले. तर मग परत असं वाटायचं की नाही, मी सगळं जर घरात बघत बसलं तर मग मी शिक्षण कसं घेऊ, असं पण विचार यायचा. मग असं करत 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 मग माझ्या घरामध्ये सासू सासरे, सासू नणंद जावा वगैरे होते, ते पण म्हणायचे की आता तुला होणार आहे का वहिनी, तू कशी काय करणार. तरी पण मी म्हटलं नाही, मी करणार आहे, मला करायचं आहे, मला शिक्षण घ्यायचं आहे. कारण बाकीचे शिकून महिला कामाला जायचे ते बघून मला पण वाटायचं की मी फक्त घर आणि चूल आणि मुलंच बघत बसणार का, मी कधी पुढं जाणार, मला पण इच्छा आहे बाहेर जाऊन काम करायची. ती 2-3 वर्षांनी झाल्यावरती मग मी विचार केला की बाबा नाही, आता परत जायचं. मग मी तिथे गेले, ॲडमिशन घेतलं 10वीला. असं विचार केला की आता कसं काय करणार, अभ्यास कसं होणार, मराठी तर येत नाही आपल्याला. मी बाराखडीपासून मुळाक्षरपर्यंत रोज लिहायचे आणि परत खोडायचे. पाटी आणून दिले माझ्या मिस्टरांनी मला, त्याच्यावरती मी अभ्यास करायचे की नाही मला शिकायचंच आहे. मग ते करता करता मग थोडं थोडं यायला लागलं. मग परत गेले त्या मॅडमला घेऊन, म्हटलं नाही, म्हटलं मॅडम मला आता यायला लागले थोडं थोडं वाचायला लिहायला, मी आता ॲडमिशन घेऊ शकते. मग घेतलं. असं विचार केला होता की दहावीला एक एक विषय का होईना वर्षाला सोडू, म्हणजे 7-8 विषय असले की मला 8 वर्ष का लागू दे, पण मी सोडवणार. पण तेव्हा असं जिद्द असल्यामुळं एकाच वर्षी मी दहावी 43% पास झाले. त्याच्यानंतर असं वाटायला लागलं की नाही आता करू शकते. सातवीनंतर मी 22 वर्षांनी दहावी दिली. मग 22 वर्षांनी दहावी दिल्यावर मग बारावी त्याच्यानंतर 3 वर्षांनी दिले. पण मला शिक्षणाला 22 वर्ष लागलं मॅडम. आणि मग परत मला दिवस गेले. त्याच्यानंतर परत थांबली शिक्षण. मग दहावी दिल्यावर शिक्षण थांबल्यामुळं मग परत 4-5 वर्ष गेलं. मग मुलगा झाला. मुलगा झाल्यावरती परत बारावीला ॲडमिशन घेतलं. मग बारावी झाल्यावर, बारावीचं ॲडमिशन घेतल्यावरती मग मुलगा मुलगी मग थोडंसं सपोर्ट करायला लागले नाही का, मम्मी तुला इच्छा आहे तर तू कर, आमच्याबरोबर तू अभ्यास कर. आम्ही मग हळूहळू करायला लागलो. त्याच्यानंतर मग मी हळूहळू बाहेर पडले. पण दहावीच्या बेसवर कुठं नोकरी लागत नव्हती. मग स्वयंपाकाच्या कामाला लागायला लागले. स्वयंपाकाच्या कामाला मी सकाळी 7ला घर सोडायचे, 9:30पर्यंत काम करून यायचे. मग मुलांना तयार करून मग शाळेत पाठवायचे. मग परत मी दुपारनं अभ्यास करत बसायचे. मग मुलावाला आल्यावरती त्यांना खायला प्यायला देऊन मग परत त्यांच्याबरोबर अभ्यास करायचे. असं करत करत बारावी दिली.
माझ्या मम्मीचा खूपच खडतर प्रवास राहिला आहे, पण त्याच्यामध्ये पण तिच्यामध्ये एक जिद्द होती की नाही मला शिकायचंच आहे. तिच्यामध्ये खूप अडचणी आल्या, तिला म्हणजे तिला सपोर्ट करणारे पण भरपूर होते आणि मागे खेचणारे पण भरपूर होते, पण तिने कायम पॉझिटिव्ह गोष्टी घेता आली, त्याच्यामुळं ती पुढं जाऊ शकली. त्यामुळं मी पण तिचा आदर्श ठेवून ॲडमिशन घेतलं BAला. माझं पण 12वीपर्यंत शिक्षण झालं होतं. मग आम्ही जेव्हा माझा भाऊ मी आम्ही तिघं एकत्र ज्यावेळेस अभ्यास करायचो ना, त्यावेळेस तिला जोडाक्षरं सांगणं, तिला कुठल्या गोष्टींची अडचण असेल ते करणं, कधीकधी ती आमच्यावर चिडायची सुद्धा की तुम्ही मला हेच सांगता तेच सांगता, जाऊ दे नाही मी करतच नाही असं. पण मग आम्हाला असं वाटायचं की नाही नाही, आम्ही तिला चिडवायचो पण, अगं मम्मी तू असं कर ते कर, हे जोडाक्षर आहेत ते जोडाक्षर आहेत. मग तिला तसं सांगून सांगून आम्ही हसत खेळत अभ्यास केला. मला एक जण जे असे येतात दारामध्ये देवाचं वगैरे नाव सांगून नाही का की मी ह्या देवाच्या थ्रू आलो आहे त्या देवाच्या थ्रू आलो आहे, तर तसं मला एक जणांनी सांगितलेलं की तुझ्या नशिबामध्ये शिक्षण नाही आहे. तर मी तेच मानून चालले होते की आपल्या नशिबात शिक्षण नाही आहे, आपलं झालं आहे 12वीपर्यंत तर एवढंच असेल आपलं शिक्षण.
पण आता जेव्हा मी मम्मीची जिद्द बघून शिक्षण घेतलं, त्यावेळेस मला असं वाटलं की बाबा आपण अंधश्रद्धेकडून वळालो होतो, ते आपण परत इथे आलो. जर मी त्याच गोष्टीत राहिले असते तर मी पण माझं शिक्षण पूर्ण नसते करू शकले ना. त्यामुळं ते पण एक ॲड होतं याच्यामध्ये की आपली विचारशक्ती प्रवृत्त होते. समोरचा माणूस आपल्याला कितीही मॅनिप्युलेट करू देत, पण आपण असं म्हणू शकतो की शिक्षणामुळं ती विचारशक्ती जागृत होते आणि आपण बोलायला, विचार करायला समोरच्यालाही भाग पडू शकतो आणि प्रश्न विचारू शकतो. सगळ्यात मेन म्हणजे माझ्यासाठी माझी आईच सगळ्यात मोठा आदर्श आहे, कारण तिच्या आयुष्यात येणाऱ्या खडतर प्रवासातून सुद्धा तिने एक मोठं यश प्राप्त केलं असं मला वाटतं आणि तिच्यामुळं मीही शिकू शकले. तर मला असं वाटतं की आमच्याकडे बघून पण अजून इतरांनी पण शिकावं आणि प्रत्येक मुलीमध्ये, प्रत्येक स्त्रीमध्ये एक शिकण्याची इच्छा निर्माण व्हावी.
अंगणवाडीमध्ये नोकरी लागली मदतनीस म्हणून. त्यावेळेस मला थोडं थोडं मराठीमध्ये अडखळत बोलायचे. मग त्यावेळेस माझ्या मैत्रिणी मला हसायचे नाही का, की अगं असं नसतं गं, तसं असं पटवून द्यायचे. मग मी म्हणायचे हां हां, चुकलं का माझं, मी रिपेअर करते, असं म्हणून पुढं जायचे. त्याच्यानंतर मग काही मैत्रिणी अशा पण होत्या की मला समोरचे कोणी मॅडम म्हणून नमस्ते केलं तर त्यांना असं वाटायचं की हां मॅडम नाही, त्यांना मॅडम म्हणताय होय, त्यांना काही येत नाही म्हणे, तरी पण तुम्ही मॅडमचा दर्जा देताय. त्यावेळेस वाईट वाटायचं की नाही, ते लोकांना माहिती नव्हतं ना मी किती शिकले किती नाही आहे, ते त्यांनाच माहिती असायचे मैत्रिणींना. म्हणून ते मला टोमणे मारायचे मैत्रिणी की नाही का मॅडम म्हणताय पण मॅडमला अ च म कळत नाही आहे. तेव्हा उत्तर द्यायला माझ्याकडं हे नाही का भीती वाटायची की बाबा मी चुकीचं काय बोलेल का, म्हणून मी बोलत नव्हते तेव्हा. मग त्याच्यानंतर मी पुढं पुढं जात गेले. त्याच्यानंतर मला हे अंगणवाडीमध्ये जेव्हा मी गेले मग मैत्रिणींमध्ये मिक्स व्हायला लागले. त्याच्यानंतर मग शिक्षणाचं महत्त्व मला पण कळायला लागलं की मग मी असा विचार करायचे की नाही का आपण जर गप बसलो तर हे लोकं अजून माझ्याकडं माझा फायदा घेतील आणि मला असंच टोमणे मारत राहतील. म्हणून मी त्यावेळेस थोडं मन घट्ट केलं आणि मी म्हटले की नाही, मी पण हुशार आहे, मला पण शिक्षणाचं महत्त्व कळतं आणि लोकांना काय प्रतिउत्तर द्यायचं आता मला पण समजतं. त्यावेळेस मग जेव्हा मी बोलायला लागले तर त्यांना वाटायचं की अरे आता ही हुशार झाली, आता बोलायला लागली, हिला पंख फुटले असं म्हणायला लागले. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाच्या कामाला गेले. त्यावेळेस पण मला लोक आमच्या कामावरच्या ताई लोक म्हणायचे की बाबा तुम्ही काम करत करत पण शिकता, म्हणजे तुम्हाला शिक्षणाचं किती आवड आहे ते दिसून येतं, तुम्ही असंच प्रगती करा, शिका, शिकलेलं वाया जाणार नाही आहे, तुम्ही शिका म्हणे, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. कधी कधी ते मला पुस्तकं वगैरे पण घेऊन द्यायचे, मला म्हणायचे तुला फीजला काय पैसे कमी पडले तर आम्ही तुम्हाला देऊ, असं मला खूप सपोर्ट केलं त्या लोकांनी पण. त्याच्यानंतर मग 12वीच्या परीक्षा घेताना माझ्याकडं अक्षरशः फी भरायला पण पैसे नव्हते. मी माझ्या गळ्यातलं माझ्या भावाने करून दिलं होतं घंटण, ते गहाण ठेवलं आणि मी माझं फी भरलं त्यावेळेस. मग त्याच्यानंतर मग त्याच्यात पण उत्तीर्ण झाले. मग अजून मग शिक्षणाचं आवड निर्माण झालं की बाबा नाही, शिकल्यामुळं मी पुढं पुढं चालले. त्याच्यानंतर मला अंगणवाडीमध्ये प्रमोशन भेटणार होतं, त्यावेळेस माझं शिक्षण कमी होतं, 10वीमध्ये देणार नाही ते लोक, मग 12वी तरी पाहिजे होतं, म्हणून मी परत ॲडमिशन घेतलं. मग ॲडमिशन घेतल्यावरती मग अजूनही माझं प्रमोशन झालं नाही आहे का, तर आता ग्रॅज्युएशन पाहिजे, पण आत्ता सध्या BA झाल्यामुळे माझी फाईलवरती गेली आणि मग आता मला वाटतं की मी अजून पुढच्या पोस्टवरती जाईल. आणि हे सगळं मला शिक्षणामुळं झालं. जर मी शिक्षण नसतं घेतलं तर मग मला घरीच बसावं लागलं असतं, चूल आणि मूल. बाहेरच्या गोष्टी तर खूप मला अडथळे आल्या. मला अक्षरशः मी कॉलेजला वगैरे किंवा शाळेत जायला लागले लेक्चरला, तेव्हा अक्षरशः मला लोकं हसायचे की नाही का आत्ता ही ह्या वयामध्ये मुलं बाळं सांभाळायचे दिवस आहे तर ही शिकायला चालली. तर मी तेव्हा मला वाईट वाटायचं नाही का, लोकं मी पुढं चालले तर माझ्या माघारी हसतात ते. मी त्यावेळेस त्यांच्याकडे जर लक्ष देत बसले असते तर मला पुढं जाता आलं नसतं. त्यावेळेस त्या लोकांना मी उत्तर दिलं नाही आणि मी जर उत्तर तेव्हाच दिलं असतं तर मला हे दिवस बघायला भेटले नसते. तर त्यांचं हसण्यामुळं मला अजून प्रोत्साहन भेटलं की बाबा हसणाऱ्यांचं तोंड कसं बंद करावं, हे माझ्यामध्ये जिद्द होतं, म्हणून मी त्यांच्याकडं न लक्ष दिला आणि पुढं गेले. आणि मग आत्ता BA करून त्यांचं तोंड आपोआपच बंद झालं असं मला वाटतं. आमचं शिक्षणासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेबांना खूप आदर्श मानत होतो, तर तेच माझ्या डोळ्यासमोर आदर्श होता की बाबा आपण पण शिक्षण घ्यावं, त्यांच्यासारखं मोठं तर होऊ शकत नाही पण थोडेफार तरी आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाण्याचे प्रयत्न करावं. तेच माझ्यासाठी समोर आदर्श होता आणि मग मी तो फॉलो करत गेले. शिक्षणामुळे माझ्यामध्ये खूप बदल झाला आहे आणि शिक्षण मी कधीच थांबवणार नाही आहे आणि माझ्या मुलांना पण शिकायला मदत करेल आणि त्यांना पण खूप शिकून मोठे व्हावं असं माझा प्रयत्न राहील. आणि शिक्षण सगळ्यांनीच घ्यावं आणि स्त्रियांनी तर खास करून घ्यावं. आणि स्त्रिया जर शिकले तर आपल्या मुलांना पण ते आईचा आदर्श राहील की बाबा आई आपली आई अडाणी नाही आहे आणि ती स्वतःही शिकती, आपल्याला पण शिकवती. आदर्श मुलं डोळ्यापुढे ठेवून शिक्षण घेत राहतील.